आज मी तुम्हाला दाखवणार आहे म्हसळा तालुक्यातील देवघर गावातील एक सुप्रसिद्ध असा निसर्गरम्य धबधबा. चला तर मग. हा धबधब्याकडे जाणारा रस्ता. आपण देवघर गावामध्ये प्रवेश केला आहे. वॉटरफॉल, निसर्ग बघाल तुम्ही, किती छान निसर्ग आहे. हे फक्त तुम्हाला कोकणातच मिळणार आहे. हे कोकणात दिसणारे ही मुलं बघा शाळेची, किती गोड आहेत.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण.
हे आमचं कोकण, एवढं सुंदर असं कोकण, एकदा यावं आणि बघून जावं असं हे सुंदर कोकण तुम्हाला दाखवतो. आपण बघू शकता, स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या समोरच धबधब्याकडे जाणारी ही वाट आहे. चला तर मग जाऊया धबधबे. मेसेज आहे एक की धबधबा परिसरात मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे इथे कोणीही मद्यपान करू नये. बघायचं तुम्हासनी? तुम्हासनी बघायचंय? तुम्हासनी बघायचंय?